शेतकरी बांधवांनो, बरेचसे शेतकरी आता मे महिना आहे आणि टोकन पद्धतीनं सोयाबीन लागवड जे आहे ते करायचं नियोजन जे आहे ते करत आहेत आणि त्याच्यासाठी सरी वरंबा आता इथं तयार केलेला आहे. आता इथं बघा, माझ्या मागे तुम्ही बघू शकता, 4 फुटाचा सरी वरंबा तयार केला आहे. पण इथं मध्ये जर बघितलं तर हे त्या वरंब्यावर आणखीन एक नाला पडलेला आहे आणि आता माणसं भेटणं गेलेत, महिला भेटणं गेलेल्या आहेत त्या कामासाठी, टोकन करण्यासाठी. आता सगळे शेतकरी काय करलेत, टोकन मशीन जे आहे ते ढकलायचं, त्यानं जे आहे ते लागवड करायले. हे मशीन इथं हे जी काही शिगं तयार झालेली आहे ना, मी दाखवेन की ही जी काही इथं ह्या वरंब्यावर झालेली जी काही शीग आहे, ही शीग आणि ही शीग, ह्याच्यामुळं मशीन व्यवस्थित चालत नाही. तर काळजी एवढीच घ्या. आणखीनही बऱ्याचशा शेतकऱ्यांची मशागतीची कामं राहिलेली आहे. आज आहे 19 मे. तर पुढं तुम्ही ज्यावेळेस मशीन म्हणजे सरी यंत्रणा सरी पाडणार आहेत तर महाग एक लहानसा वणका जो आहे तो लांब असा मागे बांधा. त्याचं वजन जास्त पण असू नये. सरी यंत्राच्या मागे जर तुम्ही बांधलं तर तो एक वणका असा ह्याच्यामध्ये चालेल आणि तो जो आहे तो भाग हा जो आहे तो सपाट करेल आणि त्या माध्यमातून मग आपला बेड शार्प झाल्यामुळं व्यवस्थित आपल्याला टोकन जायला करायला जे आहे ते सोपं जाणार आहे. सोबत त्याच सरी यंत्राला जर मोहगं जर तुम्ही बांधलं मागे तर त्या माध्यमातून सुद्धा जे आहे ते खत पेरणी लगेच जे आहे ते ह्या वरंब्याचं जे आहे ते आपण आकार ही घेऊन त्याच्यात ते <clears throat> त्या मोग्याचे जे आहे ते हे राहिले पाहिजे, पाईप जे आहे ते त्याच्यामध्ये आतमध्ये गेले पाहिजे. अशा पद्धतीनं आपण जे आहे ते खत पेरणी करू शकतो. फक्त त्या खत पेरायला जे काही तुम्ही माणूस जर वर बसवणार असला तर दारू न पिलेला व्यवस्थित म्हणजे हे असलेला माणूस बसवावा. किंवा आता असे काही यंत्र निघालेत की डायरेक्ट त्याला खताची पेटीसुद्धा जी आहे ते आलेली आहे, उपलब्ध झालेली, तर त्याचा वापर जे आहे ते आपण करावा.